ही असणार आहे मलाई सिल्कमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. जर तुम्हाला व्हाईटमध्ये पाहिजे आहे आणि विथ त्याच्यावर हा आपल्याकडे आहे, आपल्याकडे एक कलरचे डिझाईनचे भरपूर ऑप्शन असणार आहे.
Audio Jungle.
त्याच्यापैकी हा असणार आहे सॉफ्ट सिल्क म्हणजेच मलाई सिल्कमध्ये असणार आहे. रेंज मात्र टू सिक्स्टी फायमध्ये असणार आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये म्हणजेच टर्की सिल्कमध्ये साडी बघणार ह्या प्रकारची तुम्ही बघू शकता.
Audio Jungle.
ही थोडी वेगळी डिझाईनवाली साडी आहे कारण की सुंदर दिसते आणि एकदम अशी शाईन करते ही साडी, तुम्ही बघू शकता.
Audio Jungle.
सुंदर बघ, ब्लाऊजही किती सुंदर आहे, एकदम शाईन करतोय हा ब्लाऊज. ब्लाऊज बघितला, त्याच्यानंतर हा येऊन जातो पदर. पदरला सुद्धा Design work केलेला आहे.
Audio Jungle.
टू सिक्स्टी फाय मध्ये असणार आहे ही साडी. मी स्टार्ट करू. तुम्ही शाईन बघा, पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पूर्ण शाईन असणार आहे वेटलेसमध्ये.
Audio Jungle.
तर मंडळी, Shagun Textile Market मध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी मोहिनी आणि आजचा आपला खास व्हिडिओ असणार आहे मलाई सिल्कच्या साड्या मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तेही एकाच रेंजमध्ये तुम्हाला मी वेगवेगळ्या डिझाईन्स, कलर्स आणि वेगवेगळे फॅब्रिक, म्हणजे आपला एकच फॅब्रिक असणार आहे मलाई सिल्कचा. त्या साडीचं तुम्हाला एका साडी एका व्हिडिओमध्ये सर्व कव्हर करणार आहे. जर तुम्हाला सिंगल कलरची साडी पाहिजे तर सिंगल कलरची साडीसुद्धा आपल्याकडे भेटणार आहे. तर वेळ न घेता आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. ही असणार आहे मलाई सिल्कमध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. जर तुम्हाला व्हाईटमध्ये पाहिजे आहे आणि विथ त्याच्यावर आपल्याला कलर ऑप्शन कलर्स पाहिजे आहे अशा प्रकारचं, तर आपल्याकडे व्हाईट कलरमध्येही साडी भेटून जाणार आहे ह्या प्रकारची. विथ ब्लाऊज तुम्हाला या सर्व साड्या बघायला भेटणार आहे. ब्लाऊजसुद्धा कॉन्ट्रास्टमध्ये येणार आहे ह्या प्रकारचं. ओके, हा असणार आहे ब्लाऊज, हा असणार आहे पूर्ण साडी विथ बॉर्डर डिझाईनमध्ये. ही असणार आहे त्याच्यातले कलर्स. याच्यामध्ये कलर्स आपल्याकडे भरपूर असणार आहेत, तुम्ही तुम्हाला पाहिजे तेवढे कलर्स असणार आहे. रेंज मात्र दोनशे पासष्ट टू सिक्स्टी फायची आपली आजची पूर्ण व्हिडिओ असणार आहे. पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला टू सिक्स्टी फायच्या सर्व साड्या दाखवणार आहे. हे असणार आहे दुसरी डिझाईन. याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंट डि डिझाईन दिलेली आहे, विथ कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला ब्लाऊज दिलेला आहे आणि जो पदर आहे पदर दिलेला ह्या प्रकारचा, हे बघा कॉन्ट्रास्ट सेल्फमध्ये असणार आहे, सॉरी सेल्फमध्ये असणार आहे. हा असणार आहे पदर, पदर नंतर हा येऊन जाणार आहे ब्लाऊज, ब्लाऊज नंतर हा येऊन जाणार आहे पूर्ण साडी. एकदम मलाई सिल्क वेटलेसमध्ये साडी असणार आहे आणि जो याचा कॉन्ट्रास्ट दिलेला आहे ते सुंदर असणार आहे, म्हणजे रोजच्या वापरासाठी ही सुंदर अशी साडी असणार आहे. एकदम वेटलेस साडी आहे, काही वे साडीला वेट नाही असणार आहे. हा असणार आहे पहिला कलर. याच्यामध्ये तुम्हाला कलर्स बघायचे असतं, हा असणार आहे पहिला, हा दुसरा कलर असणार आहे, हा तिसरा, हा चौथा, पाचवा, सहावा आणि असे सातवा. असे तुम्हाला सात ते आठ साड्यांचा याच्यामध्ये कलर चार्ट भेटून जाणार आहे. तर नेक्स्ट साडी असणार आहे आपली सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला एक कलर आहे ऑप्शन. जसे की आता गणपती येतात, गणपतीला असं वाटतं की सगळ्या महिलांनी सेम कलरच्या साड्या घातल्या पाहिजे.
हा आपल्याकडे आहे, आपल्याकडे एक कलरचे डिझाईनचे भरपूर ऑप्शन असणार आहे. त्याच्यापैकी हा असणार आहे सॉफ्ट सिल्क म्हणजेच मलाई सिल्कमध्ये असणार आहे. रेंज मात्र टू सिक्स्टी फायमध्ये असणार आहे. या साड्या तुम्हाला अनलिमिटेड म्हणजे कितीही ऑर्डर करायचे असतील, पन्नास असतील, शंभर असतील, दोनशे असतील, तेवढे तुम्हाला भेटून जाणार आहेत. हा असणार आहे आपल्या त्याच्यापैकी पहिली साडी. याच्यामध्ये मी तुम्हाला ओपन करून दाखवते. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे, डिजिटल प्रिंटमध्ये साडी असणार आहे. स्टार्ट टू एंड पूर्ण तुम्हाला डिजिटल प्रिंट बघायला भेटणार आहे. आणि हा येऊन जाणार आहे तुम्हाला ब्लाऊज, सुंदर असा ब्लाऊज येऊन जाणार आहे. त्याच्यानंतर आपण याचा पदर बघणार आहोत. हा येऊन जाणार आहे पदर सॉफ्ट सिल्कमध्ये, वेटलेसमध्ये साडी असणार आहे. सुंदर असा पदर असणार आहे ह्या प्रकारचा आणि ब्लॅक कलरमध्ये असणार आहे. स्टार्ट टू एंड त्याच्यावर डिजिटल प्रिंट म्हणजे हत्ती प्रिंट असणार आहे अशा प्रकारचा. ह्याच्यामध्ये तुम्हाला कितीही साड्या पाहिजे, शंभर, दोनशे, तीनशे, हजार तेवढा स्टॉक आपल्याकडे आहे सिंगल कलरमध्ये. हे बघा, आणि रेंज मात्र टू सिक्स्टी फाय म्हणजेच दोनशे पासष्ट रुपये रेंज असणार आहे ह्या साड्यांची. हे बघा. ओके, आता नेक्स्ट असणार आहे आपली ही पण एकदम सुंदर अशी टर्की सिल्कमध्ये असणार आहे. हे बघा, याच्यावरचे तुम्ही कलर ऑप्शन, कलर ग्रेडिंग बघा, म्हणजे कॉन्ट्रास्ट कलर बघा. त्याच्यानंतर पूर्ण साडी बघा किती सुंदर अशी साडी असणार आहे. आणि याचा फॅब्रिक बघा, फॅब्रिक तर अप्रतिम आहेच, जर त्याच्यावरची डिझाईनही सुंदर असणार आहे. विथ ब्लाऊज तुम्हाला मी सर्व साड्या दाखवणार आहे. हा येऊन जातो आपल्याला ब्लाऊज, जो त्याच्यावर डिझाईन म्हणजे सर्कल प्रिंट केलेला आहे. हा येऊन जातो तुम्हाला पदर. पदर नंतर ही एकदम वेटलेस साडी असणार आहे. बोथ साईडमध्ये तुम्हाला बॉर्डरमध्ये अशी डिजिटल प्रिंट दिलेली आहे स्टार्ट टू एंड पूर्ण साडीमध्ये. पिंक कलरचं त्याच्यावर सुंदर अशी फुलं असणार आहे, त्याच्यामुळे ही साडी अजून उठून दिसते. अशा प्रकारची साडी असणार आहे. याची रेंज असणार आहे दोनशे पासष्ट रुपये. याच्यातले आपण कलर्स बघून घेऊया. Yellow colour with blue border, सुंदर ऑप्शन. हा दुसरा, तिसरा, तुम्ही कॉन्ट्रास्ट बघा किती सुंदर दिलेले आहेत आम्ही. हा एक, हा एक, हा एक आणि हा एक अबोली कलरमध्ये सुद्धा असणार आहे. एवढे आपल्याकडे आठ कलर ऑप्शन असणार आहेत. प्रत्येक साडीचे आपल्याकडे भरपूर ऑप्शन असणार आहे, डिझाईन वेगळे असणार आहे. तुम्ही आता डिझाईन तर बघितलीच आहेत. दोनशे पासष्ट रुपयाला मी सगळे डिझाईन्स दाखवते. डिझाईनमध्येही तुम्हाला कलरचा ऑप्शन दिलेला आहे मी. तर ह्या सर्व साड्या ऑर्डर करायच्या असतील, ऑनलाईन ऑर्डर करायच्या असतील तर ऑनलाईन ऑर्डरसाठी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. तुम्हाला ह्या साडीचा स्क्रीनशॉट काढून फक्त व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या सेम ही साडी मागवू शकता, म्हणून तुम्ही याचा व्हॉट्सअपला फोटो पाठवू शकता किंवा तुम्हाला इथे ना पॉसिबल आहे. आपलं Shagun textile market Mumbai Kalyan मध्ये आहे, तर नक्की व्हिजिट करा Shagun Textile Market ला, कारण की इथे भरपूर साड्यांचा trending कलेक्शन आहे. तुम्ही बघू शकता असे आपले चार ते पाच डिपार्टमेंट पूर्ण भरलेले असतात. प्रत्येक साडीचं व्हेरायटी वेगळी असते, कलर्स वेगळे असतात, डिझाईन्स असतात.
एका साडीचा समजा एक साडी आहे काठपदर, त्याच्या आपल्याकडे पंधरा ते वीस व्हरायटीज असतात, डिझाईन्स असतात, कलर असतात. आता नेक्स्ट साडी असणार आहे, जर तुम्हाला नॉर्मल ऑथेंटिकमध्ये पाहिजे आहे टर्की सिल्क म्हणजेच मलाई सिल्क, तर आपल्याकडे त्याचाही ऑप्शन असणार आहे. त्याच रेंजमध्ये असणार आहे टू सिक्स्टी फायमध्ये. मी तुम्हाला आजचा पूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहे. Only two sixty five range असणार आहे. त्याच्यापैकी हा येऊन जातो आपल्याला ब्लाऊज लाईट शेडमध्ये, त्याच्यानंतर हा येऊन जातो पदर, स्टार्ट टू एंड सेम पदर आणि आपला अशी साडी असणार आहे. हे बघा. ओके, याच्यामध्ये आपण कलर्स बघूया. हा असणार आहे पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, येलो कलर सुद्धा आहे, चौथा, पाचवा, सहावा आणि हा एक सातवा. असे तुम्हाला सात ते आठ साड्यांचा प्रत्येक साडीचा कलर भेटणार आहेत, कलर ऑप्शन भेटणार आहेत. जसं की मी तुम्हाला सांगितलेलं सिंगल कलरमध्ये आपल्याकडे भरपूर ऑप्शन असणार आहेत. तसेच सिंगल कलर कलरमध्ये तो पहिला होता ब्लॅक आणि विथ रेड बॉर्डर. हा असणार आहे आपली सिंगल कलरमध्ये सेल्फमध्ये. जर तुम्हाला सेल्फमध्ये सिंगल कलर पाहिजे आहे, सिंगल कलर म्हणजेच तुम्हाला ह्या साडीचे शंभर, दोनशे, तीनशे, हजारपर्यंत ऑर्डर पाहिजे आहे तर ते सुद्धा आम्ही घेऊ सिंगल कलरमध्ये. त्याच्यापैकी हा असणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये आपल्याला ही साडी बघायला भेटणार आहे. याचा जो फॅब्रिक आहे फॅब्रिकही सेम असणार आहे आणि याचा जो ब्लाऊज आहे ब्लाऊजसुद्धा आपला येलो कलरमध्येच असणार आहे, म्हणजे सेल्फमध्ये ह्या प्रकारचं. मी तुम्हाला ही पूर्ण साडी ओपन करून दाखवते जेणेकरून तुम्हाला समजेल की पूर्ण साडी कशी आहे. हे बघा, हा येलो कलरचा येऊन जातो आपल्याला ब्लाऊज. ब्लाऊज नंतर आपल्याला येऊन जातो पदर. पदरही सेम डिझाईन वर्क्सचा आहे, सेल्फमध्ये असणार आहे. हा येऊन जातो पदर, सॉरी हा डिझाईनमध्ये आहे थोडा, स्टार्ट टू एंड ही असणार आहे पूर्ण साडी. येलो कलरमध्ये तुम्हाला सिंगल कलर पाहिजे आहे, जसं की मी सांगितलेलं तुम्ही कितीही ऑर्डर करू शकता, शंभर, दोनशे, तीनशे, चारशे, पाचशे साड्या. हे बघा एवढं. आता नेक्स्ट आपण बघणार आहोत डिजिटल प्रिंटमध्ये सॉफ्ट सिल्कमध्ये म्हणजेच टर्की सिल्कमध्ये साडी बघणार आहोत. ह्या प्रकारची तुम्ही बघू शकता, ही थोडी वेगळी डिझाईनवाली साडी आहे कारण की सुंदर दिसते आणि एकदम अशी शाईन करते ही साडी, तुम्ही बघू शकता. त्याच्यापैकी हे बघा, हा येऊन जातो ब्लाऊज, लाईन वर्कचा ब्लाऊज असणार आहे. त्याच्यानंतर हा येऊन जातो पदर जो डिझाईन वर्कने भरलेला आहे आणि त्याच्यानंतर येऊन जाते पूर्ण साडी. टर्की सिल्क वेटलेसमध्ये सर्व साड्या असणार आहे. ह्या साड्यांचा काहीच वेट नाही असणार आहे. ज्याही आज ज्या एवढ्या मी साड्या दाखवल्या त्या साड्यांचा काहीच वेट नसणार आहे आणि प्रत्येक साडीवर तुम्हाला ब्लाऊज भेटणार आहे. सध्या ह्या आत्ताच्या काळात टू सिक्स्टी फायला तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये साडी भेटते विथ ब्लाऊज आणि त्या साड्या फक्त तुम्हाला Shagun Textile Market मध्येच बघायला भेटणार आहे. तर नक्कीच व्हिजिट करा आपल्या Shagun Textile Market ला. आता याच्यामध्ये आपण आपले कलर्स बघूया. हा असणार आहे पहिला कलर, हा असणार आहे दुसरा कलर, हा तिसरा, हा चौथा, हा पाचवा, हा सहावा. आणि तुमच्याकडे भरपूर कलर ऑप्शन असणार आहे. डिझाईन तर तुम्ही बघितलेल्याच आहेत, किती डिझाईन आहेत. आता नेक्स्टमध्ये आपण बघूया, ही पण टर्की सिल्कमध्येच आहेत, एकदम वेटलेसमध्ये असणार आहे. जसे की मी तुम्हाला स्टार्टिंगपासून दाखवत सांगते, सर्व साड्या वेटलेसमध्येच असणार आहे. हे बघा सुंदर, बघा ब्लाऊजही किती सुंदर आहे, एकदम शाईन करतोय हा ब्लाऊज. ब्लाऊज बघितला, त्याच्यानंतर हा येऊन जातो पदर. पदरला सुद्धा डिझाईन वर्क केलेलं आहे. टू सिक्स्टी फायमध्ये असणार आहे फक्त साडी, स्टार्ट टू एंड. तुम्ही शाईन बघा, पूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, पूर्ण शाईन असणार आहे वेटलेसमध्ये, टर्की सिल्कमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. हे बघा, आहे की नाही एकदम सुंदर अशी साडी. हा असणार आहे पहिला कलर. आपण याच्यातले कलर्स बघूया. हा दुसरा कलर ब्लू कलरमध्ये सुद्धा आहे, दुसरा कलर, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा आणि एक सातवा. असे तुम्हाला आठ भेटणार आहेत, आठ कलर्स भेटणार आहेत याच्यामध्ये. ओके, आता नेक्स्टमध्ये आपण बघूया हा वाला. मी तुम्हाला खास एका रेंजमध्ये एका साडीचा व्हिडिओ बनवला आहे, कारण की मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे एकाच रेंजमध्ये भरपूर डिझाईन आहेत, भरपूर कलर आहेत. एका रेंजमध्ये असो किंवा एका डिझाईन्सचे तुम्हाला कलर्स असो, भरपूर ऑप्शन आहेत तुम्हाला. तर तुम्ही इथे येऊन नक्कीच भरभरून शॉपिंग करून जाणार आहे, हा वादा आहे माझा तुमच्याशी. हा असणार आहे आपला नेक्स्ट कलेक्शन. हा येऊन जातो ब्लाऊज. ब्लाऊज नंतर आपला सर्वात आवडता येतो पदर. हा सेम सेल्फमध्ये पदर येणार आहे. स्टार्ट टू एंड ही पूर्ण साडी असणार आहे, सॉफ्ट सिल्कमध्ये असणार आहे ह्या प्रकारची. याच्यामध्ये आपण कलर्स बघूया. हा असणार आहे पहिला कलर, हा दुसरा कलर, हा तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा आणि हा आठवा, डार्क ब्लू आणि लाईट ब्लूमध्ये. ओके, एवढे ऑप्शन आहेत. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकाच, जसे की सांगितलेलं, एकाच रेटचं वेगवेगळे डिझाईन्स दाखवले आहेत, एकाच फॅब्रिकचे दाखवले आहे पूर्ण व्हिडिओमध्ये. तर नक्की सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे, कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आजचा व्हिडिओ कसा झाला आहे आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही सांगा. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. Thank you.